नमस्कार मित्रांनो, कला विश्वामधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्याच्या मुलाचं अपघातामध्ये जागीच मृत्यू झालेला आहे. अतिथी तुम कब आओगे आणि सन ऑफ सरदार यांसारख्या चित्रपटांचे दिग्दर्शन करणाऱ्या दिग्दर्शक अश्विन धीर यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अठरा वर्षीय मुलगा जलज धीर यांचा मृत्यू झालेला आहे. बापाने आपल्या तरुण मुलाला गमावल्यामुळे त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जलजचा तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी मुंबईत झालेल्या अपघातात मृत्यू झाला होता. जलजचा मित्र साहिल मेंढा दारू पिऊन गाडी चालवत होता, त्यामुळे हा अपघात झाला. जलजचा मित्र एकशे वीस ते एकशे पन्नासच्या स्पीडने गाडी चालवत होता, त्यामुळे त्याचा गाडीवरचा ताबा सुटला आणि गाडी दुभाजकावर जाऊन आदळली. हा अपघात एवढा डेंजरस होता की या अपघातात जलज आणि त्याच्या मित्राचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे चित्रपटसृष्टीमध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे.